चिंटू, आपण आज शब्दांचा एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. यमक शोध. यमक शोध म्हणजे काय ग? हे बघ, गाण्यात किंवा कवितेत जे शब्द एकसारखा आवाज करतात त्यांना यमक शब्द म्हणतात. उदाहरण देऊ? हो, एक द्या ना ग. पुन्हा येईल वारा, उधळून लावतील धारा. यात वारा आणि धारा हे यमक शब्द आहेत. हे दोन्ही शब्द एकसारखे ऐकायला येतात ना? हो, दोघांच्या शेवटी रा येतं. अगदी बरोबर, त्यालाच म्हणतात यमक शब्द. चल आता दुसरं एक उदाहरण शोधूया. चंद्र आला आकाशात, तारका चमकतात रात्री गात. शाबास. आता यात यमक शब्द शोध बघू. आकाशात आणि गात हे दोन्ही यमक शब्द आहेत ना आई? शाबास, अगदी बरोबर.